बरेचदा पोटाच्या वेगवेगळ्या तक्रारी आपल्याला जाणवतात, जसं की पोटात दुखणं, indigestion, पोट फुगणं, पोट व्यवस्थित साफ न होणं. या छोट्या मोठ्या तक्रारी आजकालच्या जगात खूप वाढत आहे आणि त्याचं कारण बऱ्याचदा असं मला दिसतं की आपण व्यवस्थित जेवण करत नाही. आता जेवण कसं करावं हे खरं तर शिकवायची गरज नाही, आपण हे लहानपणीपासून करत आलो. परंतु मला बरेचदा असं लक्षात येतं की आपल्या ह्या लाईफस्टाईलमुळेच हे सगळे आजार किंवा हे सगळे सिमटम्स आपल्याला दिसतात. सो जेवण कसं करावं हे मी एक शॉर्टमध्ये तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की शांततेत जेवण करा. टीव्ही, मोबाईल हे सगळं बघत बघत आपण जेवण करणं योग्य नाहीये. त्याच्यामुळे त्या गोष्टी ज्या घडत असतात त्याचा आपल्या मानसिकतेवर परिणाम होतो. सो सगळ्यात महत्वाचं, पीसफुली शांततेत जेवण करा. कधीही घाई गडबडीत जेवण करू नका की चला आता मी पटकन जेवते आणि मग मीटिंगला जाते, पटकन जेवते आणि कॉलेजला जाते, असं नकोय. तुम्ही दहा मिनिटं तुमच्या दिवसभरातले स्पेअर करा की तुम्हाला शांततेत जेवण करायचंय. Eat properly, properly chew your food. खाताना त्या जेवणाचा आनंद घ्यायचा आहे, त्याचा पूर्ण जो टेस्ट आहे ती फील करून व्यवस्थित चावून अन्न जेवायचं आहे. त्याच्यामुळे डायजेशन व्यवस्थित होतं. जेवताना अतिरिक्त खूप पाणी पिऊ नका, कमी प्रमाणात पाणी प्या. जे डायजेस्टिव्ह ज्युसेस आहे त्यांना प्रॉपरली डायजेस्ट करायला वेळ मिळतो आणि after maybe after one hour of your meal मग तुम्ही पाणी घेऊ शकता, ज्याच्यामुळे डायजेशन व्यवस्थित होईल. शक्य असेल तर जेवल्यानंतर थोडीशी एक शतपावली करा, एक थोडासा चक्कर मारा, ज्याच्यामुळे अजूनच डायजेशन चांगलं होईल. Thank you.